नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. आज आपण बघणार आहोत बांधकाम कामगार पावती कशी डाउनलोड केली जाते, जी एक रुपयेवाली असते, पस्तीसवाली असते, पंच्याऐंशी रुपयाची असते. तर जेव्हा तुम्ही फॉर्म रिन्यू किंवा नवीन भरता त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंट स्लिप पावती कामगारवाली काढायची असते. तर ती कशी काढाल? फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला काही दिवसांनी मॅसेज येतो. तो मॅसेज आल्यानंतर जेव्हा तो मॅसेज येतो तेव्हाच तुम्ही तो फॉर्म घेऊन जाता कामगार ऑफिसला सबमिट करायला. तर त्याच्या अगोदर तुम्हाला ती पावती काढावी लागते. तर ती पावती कशी काढायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्या पहिले चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्हाला लिंक ओपन करायची आहे. लिंक ओपन करताच तुमच्यासमोर असा होम पेज ओपन होणार. होम पेजवर आल्यावर तुम्हाला construction worker profile log in यावर क्लिक करायचं आहे. पहिल्या यात तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि दुसऱ्या याच्यावर तुम्ही जो रजिस्टर्ड मोबाईल के नंबर टाकला असेल बांधकाम फॉर्म भरताना तो टाकायचा आहे. तो टाकताच तुम्हाला प्रोसीड टू फॉर्म यावर क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्या नंबरवर ओ टी पी येईल आणि तुम्हाला यात ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकताच तुमची profile basic detail in application name, date of birth, gender, Aadhaar number, acknowledgement number, registration number आणि रजिस्ट्रेशन डेट उजव्या हातावर दिसेल. Mobile, age, marital status, category काय आहे, अप्लिकेशन नंबर, रजिस्ट्रेशन नंबर आणि नेक्स्ट रिन्युअल कधी करायची आहे तुम्हाला ते सगळी माहिती तुम्हाला यात दिसेल. त्याच्यानंतर स्क्रॉल डाऊन करून तुम्हाला पेमेंट डिटेल यावर क्लिक करायचं आहे. नंतर पेमेंट प्रिंट कॅश रिसिप्ट यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक करताच तुमच्यासमोर असा पेज तयार ओपन होणार. तिथे applicants name, registration number, registration date, receipt date, नंतर W F F C name, नंतर तालुका, नंतर रिसिप्ट नंबर आणि अशा प्रकारची पावती एक रुपयेवाली तुम्हाला दिसेल. ही पावतीची प्रिंट काढून तुम्हाला बांधकाम ऑफिसला सबमिट करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.